Anil Vaidya साहेब, डॉक्टर जी एल वाघ साहेब, सुभाष एंगडे साहेब, या फासाचा संस्थापक doctor Nitin Gangurde, doctor Mahesh Kamble sir आणि उपस्थितांमध्येही अनेक आमचे प्राध्यापक आहेत. माझ्यासोबत कायम असणाऱ्या जानकाबाई पाडळे, विमलताई बाभुळकर आणि सगळ्या जणींची नावं मला अनेक एकेकीची नावं एका एका ठिकाणावरून घेता येईल. आणि पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, आज मला मुलींची संख्या अधिक दिसते आहे आपल्या या पुरस्कार घेण्यामध्ये आलेल्या, पण हरकत नाही. बघा, आम्ही जेव्हा फासा सुरू केलं होतं त्यावेळेला आम्ही त्याचे दोन ब्रीद वाक्य ठेवलेले होते की अभ्यास करूया आणि आपल्या हक्कांसाठी संघर्ष करूया. हे दोन गोष्टी आम्ही डोक्यात ठेवलेल्या होत्या. आणि सतत मग अभ्यास करण्यासाठी जी काय परी सूरज हा सुरुवातीला फासाचा मेंबर होता नांदेडमध्ये, तर म्हणजे अनेक ठिकाणी महाराष्ट्रभर हे संघटन असं पसरलेलं आहे. आणि ज्या मुलांना वाटत नव्हतं की शिकतील तशी मुलं फासामध्ये येऊन, फुले आंबेडकर स्टुडंट असोसिएशनमध्ये येऊन त्यांचं करिअर घडलेलं आहे. त्यातलं एक मोठं उदाहरण म्हणजे फासाचा संस्थापक डॉक्टर नितीन गांगुर्डे आहे. हा काम करत होता आणि शिकत होता मुलगा, आणि शिक्षणाला काही महत्व नव्हतं. कोणी आलं घे क्रिकेटची बॅट आणि लाग मागे आणि पळ आणि झोडप आणि पळा, तर ह्या गोष्टी होत्या. पण फासामध्ये आल्यानंतर माणसाचा अप्रोच बदलला विद्यार्थ्यांचा, आणि त्यातून शिक्षण घेण्यासाठीचे ते तयार झाले आणि आज तुमच्या समोर हा प्राध्यापक म्हणून उभा आहे. कैलास सुद्धा आमचा, ते तशीच मंडळी होती. म्हणून तुम्हाला नुसतं शिक्षण घेऊन चालणार नाहीये आज, कारण नोकऱ्या भेटणार नाहीयेत. नोकऱ्या आता साहेब ज्या पद्धतीनं बोललेले आहेत की आपल्याला नुसतं अधिकारीच बनायचं नाही आहे, कारण आता आमची एक पिढी अधिकाऱ्यांची झाली. त्या अधिकाऱ्यांनी त्यांना आत्ता आत्ता लक्षात आलं रिटायर्ड होताना की अरे आपण समाजासाठी काय करू शकलो, आपली मुलं तर मोठी झाली आहे, मुलं मोठी झाली, तो एक समाजाच्यासाठी ती ते चांगली गोष्ट झाली. पण आपण काय केलं आहे, तर आता आज आपल्या असं लक्षात आलं की स्वतः विद्यार्थ्यांनी त्याचा चतुरस्त्र ज्याला म्हणूया, म्हणजे ऑल डायमेन्शननी विकास करायला पाहिजे. ज्याला लिहिण्यात आणि वाचण्यात आणि अभ्यासात गती आहे, त्याला वाटतं की मी कायम अभ्यास केला पाहिजे, त्यांनी संशोधक बनलं पाहिजे. ज्यांना वाटतं की आपल्याला बोलता चांगलं येत आहे त्यांनी जर्नलिझममध्येही जायला पाहिजे आणि त्यांनी नेतेही बनलं पाहिजे. समाजाला नेत्यांची आज मोठी गरज आहे. म्हणजे आज राज्यकर्ती जमात बनायचं म्हटलं तर आज आपल्यावर असं लक्षात येतं की समाज नेतृत्वहीन झालेला आहे. समाजातले जे कोणी नेते आहेत ते नेते आज आपल्याला असं वाटतं की वाट चुकलेले झालेले आहेत आणि त्यामुळे आम्हाला चांगल्या नेत्यांची पण गरज आहे. चांगले राजकीय नेतृत्व तुमच्यातून उभं राहणार आहे. त्याचबरोबर ज्यांना वाटतं की आपण टेक्नॉलॉजीमध्ये काही करू शकतो त्या टेक्नॉलॉजीमध्ये काही करणाऱ्या मुलांनी इंजिनियर बनलं पाहिजे. ज्यांना वाटतं डॉक्टरांसारखं आपण काहीतरी आपल्याला हे काम आवडतंय, ज्यांना डिसेक्शन करायला आवडतं, ज्यांना काहीतरी वेगळ्या प्रकाराने शस्त्रक्रिया करण्यामध्ये रस आहे असं वाटतं, त्यांनी बायोलॉजी घेऊन डॉक्टर बनून त्यांनी पुढे आपला विकास केला पाहिजे. आम्हाला इकॉनॉमिस्टची गरज आहे, आम्हाला अँथ्रोपॉलॉजिस्टची गरज आहे, आम्हाला चांगल्या राजकीय विश्लेषकांची गरज आहे. समाजाला अनेक गोष्टीने आता आपल्याला बहरलं पाहिजे. आता आज आप-, आपल्याला नुसतं डॉक्टर आणि इंजिनियरच बनवायची गरज नाही, आपल्याला आता वेगवेगळ्या उद्योजकांची गरज आहे. साहेबांनी सांगितलं त्यांचा मुलगा आता या इम्पोर्ट एक्सपोर्ट आणि अशा याच्यात काम करतोय. तर ज्याला ज्याला जी जी संधी, म्हणजे आपली परिस्थिती हा आपला अडसर होणार नाही. ज्यांची परिस्थिती एकदम खराब आहे त्यांनी फासाच्या लोकांशी संपर्क करा. त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांचा विकास थांबला आहे असं आम्ही तुम्हाला होऊ देणार नाही. म्हणून पालकांनाही सांगतो आहे की तुमच्या मुलाचे जिथे अडचण येईल त्या ठिकाणी तुम्ही आठवले मॅडमला फोन करा, डॉक्टर नितीन गांगुर्डेंना फोन करा. तुमच्यासाठी आम्ही काही एक्सपर्ट नाही आहोत, पण आम्ही अवेलेबल करू, आम्ही तुम्हाला मार्ग दाखवू आणि त्या पद्धतीने तुम्ही फुले आंबेडकर स्टुडंट असोसिएशनच्याही म्हणजे एकीकडे अभ्यास पण करायचा आहे आणि दुसरीकडे स्वतःच्या हक्कांसाठी स्वतःला नीटपणे घडवण्यासाठी सुद्धा फासामध्ये येण्याची गरज आहे असं मला वाटतं. बाई एवढंच पुरेसं आहे तुम्हाला. आता तुमच्या सत्काराचा कार्यक्रम होईल. महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट पुन्हा सांगते की सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आता या दो, आ, दो, आ, किती ऑगस्टला लागलाय? एक ऑगस्टला दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. हा निकाल बाबासाहेबांच्या विरोध विचारांच्या आणि संविधानाच्या विरोधात आहे.
आणि त्याच्यासाठी आपण या गेल्या आठ ते दहा दिवसामध्ये काहीतरी आंदोलन करू. त्या आंदोलनामध्ये आमच्या सर्व नेत्या महिलांनी आपापल्या भागामध्ये त्याचा प्रचार करायचा आहे. आमच्या पालकांनी पण त्याच्यावर लक्ष द्यायचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला इथे जे काही आंदोलन आम्ही डिक्लेअर करू त्या आंदोलनामध्ये आपण आपला सहभाग द्यावा. वेगवेगळ्या गावातून लोक आले आहेत, साकूर आहे, सय्यद पिंपरी आहे आणि वेगवेगळ्या भागातून इथे पालक आले आहेत. त्यांनी आम्हाला सांगा, आम्ही तिथे येऊ आणि तुम्ही या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या विरोधात बोलू. आपल्याला हे आंदोलन पण करायचं आहे आणि त्या आंदोलनासाठी सुद्धा आपण तयार राहिलं पाहिजे. तुमचे नंबर, मोबाईल नंबर आमच्याजवळ आहेतच, तरी.